आज वैराग येथे बकरी ईद निमित्त नमाज पठण करण्यात आली. सालाबादप्रमाणे याही वर्षी मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यानंतर मौलानाचा प्रवचन झाले. इथून पुढं तीन दिवस, सोमवार, मंगळवार, बुधवार, हे तीन दिवस कुर्बानीचे दिवस आहेत. त्यामुळं मी सर्व हिंदू बांधवांना विनंती करतो की प्रत्येक वेळेस मुस्लिम बांधव आपल्या सणात हिरिरीनं भाग घेऊन एक थोरला भाऊ या नात्यानं प्रत्येक वेळेस दोन पाऊल मागं असतो. पण आता सध्याचा काळ बघता हिंदू बांधवांनी बी पुढे येऊन मुस्लिम बांधवाला शुभेच्छा द्यावे व त्यांच्या सणाचे कौतुक करावे. या निमित्तानं मी तमाम सर्व भारतवासियांना बकरी ईदच्या हार्दिक शुभेच्छा.
आज बकरी ईद निमित्त आपल्या कब्रस्तान येथे सर्व मुस्लिम समाज जमा होऊन त्यांनी सार्वजनिक नमाज पठण केली. त्याबद्दल सर्व मी आज या बकरी ईद निमित्त वैराग व वैराग भागातील सर्व हिंदू, मुस्लिम सर्व समाजाला मी बकरी ईद निमित्त अ, वैराग मुस्लिम कब्रस्तान ट्रस्ट व मुस्लिम समाजाच्या वतीने व मी एक अ, माननीय माजी मंत्री दिलीपरावजी सुपल साहेब यांचा एक अ, कार्यकर्ता म्हणून त्यांच्या वतीने हे मी वैराग व वैराग भागातील सर्व हिंदू मुस्लिम समाजाला बकरी ईद निमित्त शुभेच्छा देतो माझे व माझे दोन शब्द थांबवितो.